नमस्कार.
ते अशोक देहारे,
काय नाव आपलं? हां, कुठे राहतात?
वार्ड क्रमांक पाच.
हां, हे हे महिला तुमची शेजारी आहेत का?
माझ्या शेजारी घराबगल पिसाबाई गोसाराम गोसाई पोटे.
काय नाव आहे त्यांचं? हां हां हां. तर ह्या कुठे केव्हा केव्हा निघून गेल्या घरून?
या कोण्या तारखेला? हां,
दो दोन मार्चला.
दो दोन मार्चला रात्री आठच्या दरम्यान, साडेआठच्या दरम्यान त्या पचमढी इथे महादेवच्या दर्शनाला गेल्या.
हां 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 हां. रात्रीच्या दरम्यान गेल्या आणि एकट्याच गेल्या?
रात्री दरम्यान एकट्याच गेल्या.
कशानं गेल्या माही काही माहिती? साधन गिधन?
नाही, ते बस वगैरे एम पी बसेस राहते ना, एम पी बसेसमध्ये त्या गेल्या आहेत.
एम पी एम पीच्या बसनं. हां हां.
आणि त्या दोन तारखेपासून महादेवाच्या दर्शनाला गेल्या तरी त्या घरी परत झालेल्या नाही.
तर गेल्यानंतर किती दिवसांनी, साधारण किती दिवसांनी येत असतात ह्या?
तीन दिवसांनी घरी, हा तीन दिवसांनी घरी पोचतात.
नेहमी जातात ह्या? हां हां. परंतु या
तरी त्या दहा बारा दिवस झाले तरी त्या घरी पोहोचल्या नाही आहे.
हां हां.
त्याकरता बाकी घरचे लोक अजून पचमढीला जाऊन त्यांचा शोध केला.
शोध घेतला घेतला शोध.
शो हा शोध केल्यानंतर बी ते तिथे मिळाले नाही.
मिळाले नाही.
तरी सगळेजण घरचे लोक परत आले.
हां हां.
परत आल्यानंतर मग ही बातमी आम्ही पेपरमध्ये द्यायची म्हणून आम्ही पत्रकाराला कळवलं आणि त्यांना सांगून आम्ही पेपरमध्ये द्यायला सांग सांगितलं.
हो. हां हां. तर ह्या महिलेला इतरांना कोणाला आढळून आल्यास हां त्यांनी तुम्हाला कळवावे असे याच्यावर नंबर दिले ना आपण?
ह्या हा हा ह्या
कोणाकोणाचे नंबर दिले? रामदास पोटे, शंकर पोटे, भोला पोटे, हां, यांच्याशी संपर्क साधायचा आहे.
हो.